हॅलो फ्रेंड, मी केला आहे गॅस चालू, त्याच्यावर ठेवलेला आहे कुकर गरम व्हायला. आज आपण बनवणार आहे खिचडी भात. मी इथे एक वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि दुसऱ्या वाटीत तुरीची डाळ आणि मुगाची डाळ घेतलेली आहे, दोन्ही मिक्स करून एक वाटी. खिचडी भातासाठी लागणारं साहित्य, मी कांदा घेतलेला आहे, मिरची घेतलेली आहे आणि इथं टोमॅटो घेतलेला आहे आणि इथं घेतलेलं आहे लसूण आणि कोथिंबीर मी मिक्सरमधनं बारीक करून, अद्रक नाही टाकलेलं. आणि इथं बारीक असा चिरून घेतलेला आहे बटाटा. आता आपला कुकर तापलेला आहे, आपण त्यात तेल घालून घेऊया. कुणाला तूप आवडत असेल तर तुपाची पण फोडणी देऊ शकता तुम्ही, पण मी घालणार आहे तेल. तेल आपलं तापलेलं आहे, मी टाकत आहे त्यात जिरे आणि मोहरी. ही मोहरी टाकलेली आहे आणि हे टाकलेलं आहे जिरं. त्यात एक टाकत आहे तमालपत्र. आपल्या दोन तीन मिरच्या घेतलेल्या सुक्या, त्या आपण टाकून घेत आहे. आणि हा एक चिरलेला कांदा बारीक, तो पण टाकून घेत आहे. आता आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया. आता आपलं हे तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घेऊया. कढीपत्ता आणलेला आहे ताजा, तो पण टाकून घेऊया. मी स्वच्छ धुतलेला आहे. आपला कांदा फ्राय होतोय. आता आपण कोथिंबीर आणि लसूण टाकून घेऊया. सात आठ पाकळ्या घेतलेल्या आहेत मी लसणाच्या आणि खूप सारे कोथिंबीर घेतलेले, ते आपण तेलात टाकलेलं आहे. ते आपण मस्त असं फ्राय करून घेऊया. आपलं छान असं लाल असं फ्राय व्हायला लागलंय. मी इथं तांदूळ आणि डाळ दोन्ही धुवून घेतलेले आहेत. आता आपण टोमॅटो टाकूया. टोमॅटो आपला पूर्ण फ्राय करून घेऊया. होत आहे बघा.
मी हळद घेतलेली आहे थोडी, ती पण टाकून घेऊया. तिथं खूप सारा बारीक चिरलेला बटाटा तो पण टाकून घेऊया. आपल्या खिचडी भाताला कलर कसा आलेला पाहून घ्या. आता मी तांदूळ टाकून घेते. सगळ्यात लास्ट मी मीठ टाकणार आहे. तेलामध्ये असं तांदूळ टाकलेला आहे मी. आता सगळा एकजीव करून घेते. बघून घ्या आपल्या भाताला कलर कसा आलेला आहे. पूर्ण असा मऊ शिजवायचा आहे, पाणी जास्ती घालायचं आहे आपल्याला खिचडी भाताला. पूर्ण अशी गिजगा खिचडी झाली पाहिजे आपली. आता आपला तांदूळ छान असं परतून घेतलेलं आहे आपण तेलामध्ये. आता आपल्या अवस्थेनुसार पाणी टाकून घ्यायचं. मला गिजगा करायचे, मी जास्ती पाणी टाकणार आहे ह्यात. तुम्हाला गिजगा खिचडी आवडत असेल तर तुम्ही जास्ती टाकायचं, नसेल आवडत तर कमी टाकायचं. आणि मी तिखट नाही टाकलेलं आहे खिचडी भातात, मी मिठाचाच खिचडी भात करणार आहे. शक्यतो मिठाचाच खिचडी भात छान लागतो. कुणाला तिखट आवडत असेल तर तिखट पण टाकू टाकून घेऊ शकता तुम्ही. मी साध्या आणि सोप्या पद्धतीचा केलेला आहे खिचडी भात. आता आपण मीठ टाकून घेऊया. जेवढं आपलं पाणी वाढवलं तेवढं मीठ टाकून घ्यायचं, जेवढं लागतंय तेवढं. आता मीठ पूर्ण हलवून घेऊया आपण. पाहून घ्या आपला खिचडी भात असा झालेला आहे. आता मी झाकण लावून तीन शिट्ट्या घेते.
आता मी कुकरला झाकण लावते आणि बारीक गॅसवर तीन शिट्ट्या घेते. मी झाकण लावून घेतलेलं आहे आता आपल्या कुकरला. आता आपण तीन शिट्ट्या घेऊन घेऊया. आपल्या तीन शिट्ट्या झालेल्या आहे. आपण बाजूला कुकर गार होण्यासाठी काढूया. तवर गार होते तवर आपण एक पापड भाजून घेऊया आपल्या खिचडी भातासोबत खाण्यासाठी. हे पापड घरी बनवलेले, थोडेसे जाडच झालेले, उडदाचे आहेत,
खायला एक नंबर.
पण खाण्यासाठी टेस्ट एक नंबर आहे.
तुम्हाला पाहिजे असेल तर ऑर्डर करा.
आता आपला गॅस बंद करून घेऊया. आता आपण हा खिचडी भात उघडून घेऊया. पाहून घ्या आपला खिचडी भात कसा झालेला आहे. हा वाव. आता आपल्या खिचडी भाताला कुकर लगेच उघडल्यामुळं थोडंसं पाणी असल्यामुळं आहे, पण ते पूर्ण एकजीव करून मी दाखवते तुम्हाला. बघा, जसा आपल्याला हवा आहे तसाच झालेला आहे खिचडी भात पूर्ण छान असा. मी तुम्हाला काढून दाखवते एका डिशमध्ये. आपला खिचडी भात पूर्ण तयार आहे पापड कांद्यासोबत खाण्यासाठी. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.